हॅलो नमस्कार, Sonam fancy ब्लाऊजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईज कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहे. पेपर कटिंग मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. जसे आपले लाईव्ह क्लास पण चालू आहे फ्री शिवण क्लासचे आणि काही मी व्हिडिओच्या मार्फत पण तुम्हाला कटिंग शिकवणार आहे. तर इथे बघा, आपण 36 साईज कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न बघणार आहे आणि त्या पॅटर्नचे जे माप आहे ब्लाऊजचे 36 साईजचे ते मी इथे नोट करून घेतलेले आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला हे मापं मी व्यवस्थित सांगते, त्यानंतर आपण कटिंग बघूया. तर इथे बघा, ब्लाऊजची शून उंची 13 आहे, ठीक आहे. मागचा गळा 10 इंच, समोरचा गळा आहे 6 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, मुंडा आहे 5.5 इंच, छातीचा चौथा भाग 36चा चौथा भाग 9 इंच, कंबर फिटिंग आहे इथे 8 इंच, कटोरी घ्यायची तुम्हाला 5.5 इंच, क्रॉसपट्टीचं जे माप आहे ते 3 आणि 2.5 आहे, समोरच्या बाजूने 3 इंच आणि फिटिंगच्या बाजूने 2.5 इंच, बाहीची उंची आहे 5 इंच, फिटिंग आहे 6 इंच. आता बाहीची घडी कशी टाकायची ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. तर इथे बघा, 36 साईज कटोरी ब्लाऊजचं आपण कटिंग बघणार आहे. तर या मेजरमेंटनुसार मी तुम्हाला कटिंग शिकवते. तर इथे बघा, माप आपल्याला समोरच ठेवायचे आणि मी ते एक व्हाईट पेपर घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित कळेल या व्हाईट पेपरवर आपण कसं मार्किंग केलं आणि कशा पद्धतीने मापं घेतले. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची 13 आहे, बरोबर. तर इथे आपण 1 इंच शिलाई मार्जिनमध्ये एक्स्ट्रा घेत असतो. तर इथे 14 इंचावर तुम्हाला खून करायची आहे, ठीक आहे. पूर्ण उंची आहे ती 14 इंच तुम्हाला घ्यायची. त्यानंतर तुम्हाला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर 36 साईजसाठी आपण शोल्डरचं माप टाकणार आहे 5.5 इंच. हे बघा, 5.5 इंचावर एक खून करून घ्यायची, ठीक आहे. आडवं जे हे माप आपण टाकतो हे शोल्डरचं माप असतं, हे आपण टाकलं 5.5 इंच. त्यानंतर लगेच मोंड्याचं माप टाकून घ्यायचं, पण मोंड्याचं सारखं माप येण्यासाठी आणखी मधोमध तुम्हाला 5.5 इंचावर खून करून घ्यायची. म्हणजे काय होतं, मोंड्याची जी लाईन आहे ती एकदम सरळ येते. तर मोंडा आपण इथे घेणार 36 साईजसाठी 5.5 इंच. हे बघा, 36 साईजला आपण इथे 5.5 इंच मोंडा आपण घेतला. त्यानंतर तुम्हाला छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती आपण घेतली, छातीचा चौथा भाग, 36चा चौथा भाग किती येतो, 9 इंच, बरोबर. तर 9 इंचावर मी इथे खून केली, ठीक आहे. अगोदर तुम्ही जेवढं फिटिंगचं माप आहे ते टाकून घ्या. त्यानंतर शिलाई मार्जिनमध्ये तुम्ही इथे 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन वाढवू शकता. तर बिगनरसाठी मी सांगेल तुम्ही 2 इंच इथे शिलाई मार्जिन घ्या, ठीक आहे. इथपर्यंत माप लक्षात आलं. त्यानंतर तुम्हाला कंबरचा घेर टाकून घ्यायचा. तर कंबर फिटिंग किती आहे, कंबर फिटिंग आहे 8 इंच.
ठीक आहे. त्यानंतर एक इंच तुमच्या पाठीमागच्या टक्ससाठी तुम्हाला इथे वाढवायचं असतं आणि त्यानंतर तुम्हाला 2 इंच ही शिलाई मार्जिन घ्यायची असती. इथे जेवढी आपण शिलाई मार्जिन घेतली तेवढीच खालच्या बाजूने तुम्हाला इथे शिलाई मार्जिन घ्यायची आणि या फिटिंगच्या ज्या 2 लाईन आहे त्या व्यवस्थित आखून घ्यायच्या. हे बघा, मी तुम्हाला व्यवस्थित आखून दाखवते म्हणजे समजायला एकदम सोपं पडतं. हे बघा, हे जे एक्स्ट्राचं माप आहे ते आपलं फिटिंगचं माप आहे. शिवून आपला ब्लाऊज इथपर्यंत या फिटिंगपर्यंत येणार आहे. इथपर्यंत लक्षात आलं. त्यानंतर गळ्याची रुंदी तुम्हाला इथे घ्यायची. तर इथे या ब्लाऊजला मी पाठीमागून लटकन लावणार आहे, तर गळा रुंदी मी इथे 2.5 इंच घेते. जर तुम्हाला लटकन दोरी वगैरे लावायची नसेल तर तुम्ही गळा रुंदी ही कमी ठेवायची असते, तर तुम्ही इथे 2.25ची पण गळा रुंदी घेऊ शकता. त्यानंतर आता हे पाठीमागचं पॅटर्न आहे, मी तुम्हाला दोन्ही सेपरेट वेगवेगळे पॅटर्न काढून दाखवणार, मागचा भाग वेगळा आणि समोरचा भाग वेगळा, म्हणजे ते तुम्हाला समजायला एकदम सोपं जाईल. तर इथे बघा, आता मागचा जो गळा आहे तो आहे 10 इंच. ठीक आहे, आपण जे माप नोट केले त्यानुसार मागचा गळा जो आहे तो 10 इंच आहे. गळा जास्त डीप आहे उंचीपेक्षा, उंचीनुसार गळा हा जास्त डीप होतो. तर मग मी इथे दोरी लटकन इथे लावणार आहे. जर तुम्हाला दोरी लटकन लावायचे नसेल तर तुम्ही गळा रुंदी ही कमी घ्यायची आहे. तर इथे बघा, हा बॉक्स बनवून घेतला गळ्याचा. त्यानंतर गळ्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. त्यानंतर तुम्हाला मोंड्यामध्ये इथे तिरकं 1.5 इंच घ्यायचं आहे मोंड्याला शेप देण्यासाठी. आता इथे बघा, मोंड्याला शेप देण्यासाठी आपण तिरकं 1.5 इंच घेतलं बरोबर, पण मोंड्याला आकार द्यायला कुठून सुरुवात करायची हे बऱ्याच ताईंच्या लक्षात येत नाही. तर त्यासाठी काय करायचं, मोंढा जो काही असेल 6 इंच असेल, 7 इंच असेल, 5.5 इंच असेल, तर कुठलीही मोंढ्याची उंची असू द्या, कुठल्याही साईजचं ब्लाऊज असू द्या, त्यामध्ये काय करायचं, मोंढ्याला आकार देताना अगोदर मोंढ्याची पूर्ण उंची मोजून घ्यायची आणि त्यानंतर टेपला असं मधोमध फोल्ड करून तिथे एक पॉईंट काढून घ्यायचा आणि त्या पॉईंटपासून तुम्हाला मोंढ्याला आकार द्यायला सुरुवात करायची. तर हे बघा, आता मी मोंढ्याला आकार देऊन घेते. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला मोंढ्याला आकार द्यायचा आहे. मी थोडंसं डार्क करते म्हणजे व्यवस्थित दिसेल. तर इथे बघा, व्यवस्थित मोंढ्याला मी आकार देऊन घेतला आणि हा आपला पाठीमागचा भाग आहे. त्यानंतर शोल्डरच्या मधोमध तुम्हाला टेप ठेवायचा आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला इथे पाठीमागचे जे टक्स असतात त्याचं मेजरमेंट काढून घ्यायचं. तर इथे तुम्ही 4-4.5 इंचाचा टक्स घेऊ शकता. तर हाईटनुसार तुम्हाला हा टक्स घ्यायचा आहे. तर मी इथे हा 4 इंचाचा टक्स घेते आहे. 4.5 पण घेऊ शकता, हाईट जास्त असेल तर 4.5 इंचाचा पण आपण टक्स घेतो. आणि हे बघा, या टक्समध्ये आपलं 1 इंच कपडा शिवण्यामध्ये जातो, म्हणून मी इथे खालच्या बाजूला इथे 1 इंच आणि मग 2 इंच शिलाई मार्जिन टाकली, म्हणजे टोटल खालच्या बाजूने मी इथे 3 इंच माप वाढवलं. हे जे 1 इंच आहे ते तुमच्या पाठीमागच्या टक्ससाठी एक्स्ट्रा घेतलेलं आहे, हे तुम्ही नोट करून घेऊ शकता. आता हे पॅटर्न मी व्यवस्थित कट करून घेते, त्यानंतर आपण समोरचा पॅटर्न बघूया.
आता इथे बघा हा पाठीमागचा जो भाग आहे तो मी काढून घेतला. आता गळा मी हा आत्ताच कट करणार नाही, समोरचा भाग काढल्यानंतर आपण हा गळा कट करायचा आहे. तर हा जो पेपर आहे तो दुसऱ्या पेपरवर ठेवून घ्यायचा. समोरचा पार्ट काढायला एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. जसं मी फ्री शिवण क्लासमध्ये तुम्हाला शिकवलं आणि खूप छान ताईंनी ब्लाऊज शिवले, सगळ्यांच्या कमेंट पण खूप छान होत्या, सेम त्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगते आहे. तर इथे बघा सगळ्यात अगोदर काय करा, पाठीमागचा जो भाग आहे तो दुसऱ्या पेपरवर ठेवून घ्यायचा आणि समोरच्या बाजूने म्हणजे गळ्याच्या बाजूने तुम्हाला अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर तो कशासाठी, हुक बटन पट्टीसाठी हा आपण अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा ठेवणार आहे. बाकी हे पॅटर्न जसं आहे तसं तुम्हाला आखून घ्यायचं. तर इथे बघा मी अर्धा इंचावर अगोदर ही लाईन आखून घेते. हे बघा एवढं आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलं. त्यानंतर हे पॅटर्न जसं आहे तसं आखून घ्यायचं. तर इथे बघा हा जसा पॅटर्न आहे तसा मी आखून घेतला आणि समोरच्या बाजूने मी पण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. आता हा पॅटर्न जो आहे तो मी बाजूला ठेवते. हे बघा पॅटर्न जसा होता तसा आपण आखून घेतला. आता यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला मोंड्याला शेप देऊन घ्यायचा आणि गळ्याला शेप देऊन घ्यायचा. तर अगोदर मी मोंड्याला शेप देऊन घेते. परत एकदा बॉक्स बनवायचा, कारण पाठीमागच्या मोंड्यापेक्षा समोरचा मोंडा हा अर्धा इंचाने खोलून घ्यायचा असतो. तर इथे आपला मोंडा होता पूर्ण उंची 5.5 इंच बरोबर इथपर्यंत घेतलं. त्यानंतर इथे परत एकदा व्यवस्थित बॉक्स बनवायचा. हे बघा बॉक्स बनवला की मग यामध्ये तुम्हाला तिरकं 1 इंच इथे मार्किंग करायचं आहे. हे बघा बरोबर कोणच्या तिरकं मी घेतलंय. ठीक आहे, आता तुम्हाला याच्यापेक्षा अर्धा इंचाने हा समोरचा मोंडा खोल असतो ना, तर त्या या पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा. हे बघा हे सेपरेट वेगवेगळे पार्ट मी यासाठी सांगितले की जे नवीन आपले मेंबर असतील, बिगनर्स असतील, त्यांच्या व्यवस्थित लक्षात बसावं. मागचा भाग कसा कट केला, समोरचा भाग कसा कट केला, त्या पद्धतीने मी हे दोन्ही पार्ट वेगवेगळे कट केले, नाहीतर आपण एकाच वेळेस दोन्ही पार्ट पण कट करू शकतो. तर इथे बघा आता समोरच्या गळ्याची जी उंची आहे 6 इंच आहे, तर उंची मी इथे टाकून घेतली. ठीक आहे, आपण वरती गळा रुंदी जेवढी घेतली त्यापेक्षा जास्तही खालच्या बाजूने आपण गळा रुंदी घेऊ शकतो, पण मी वरती पण 2.5 घेतली आहे, खाली पण 2.5 इंच घेतली आहे. ठीक आहे, याचा पण एक बॉक्स बनवून घ्या, म्हणजे गळ्याला आकार द्यायला सोपं जातं. हे बघा बॉक्स बनवला, त्यानंतर गळ्याला व्यवस्थित गोल आकार देऊन घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने गळ्याला आकार दिला. त्यानंतर काय करायचं, तुम्हाला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे. तर इथे बघा मी 3 इंच समोरच्या बाजूने घेतली. ठीक आहे, आता ही क्रॉसपट्टीचं माप तुमच्या छातीच्या पोर्शनवरून तुम्हाला ठरवायचं आहे. तर इथे बघा, तुम्ही 2.75ची पण क्रॉसपट्टी घेऊ शकता किंवा 2.5-2ची पण क्रॉसपट्टी घेऊ शकता. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते, जर छातीचा पोर्शन जास्त असेल तर काय करायचं, क्रॉसपट्टी ही छोटी ठेवायची. जरी तुमची 36 साईज असेल आणि छातीचा पोर्शन जास्त असेल किंवा कमी असेल, जर कमी असेल तर 3 आणि 2.5ची घ्या आणि छातीचा पोर्शन जास्त असेल तर तुम्हाला 2.5 आणि 2ची क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर काय होतं, जर तुम्ही छातीचा पोर्शन जास्त असला आणि क्रॉसपट्टी पण मोठी घेतली तर ती अर्धी क्रॉसपट्टी ही छातीवर येत असते, तर ते कटोरी पण व्यवस्थित बसत नाही आणि ते ब्लाऊज पण व्यवस्थित दिसत नाही. तर त्यासाठी तुमच्यासोबत जर तसा प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही साईजनुसार तर आपण मेजरमेंट टाकतो बरोबर, पण कस्टमरच्या साईजनुसार जर छातीचा पोर्शन हेवी असेल तर तुम्हाला या पद्धतीने क्रॉसपट्टी कट करायची आहे. तर इथे बघा, मी आता 2.5 आणि 3ची क्रॉसपट्टी टाकली. जर जास्तच असेल तर तुम्ही 2.5 आणि 2ची पण क्रॉसपट्टी टाकू शकता. ठीक आहे, तर मी आता 2.5वर सरळ लाईन आखून घेते. क्रॉसपट्टीला आकार देण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, एकदा 2.5-2.5 इंचावर तुम्ही सरळ लाईन आखून घ्या आणि त्यानंतर इथे असा कर्व शेप तुम्हाला द्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला मिळून मिळून घ्यायचं. हे बघा, इथून तुम्हाला कर्व शेप द्यायचा व्यवस्थित आणि शिवल्यानंतर पण सेम असाच आकार आला पाहिजे, जसं मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये शिकवलं होतं आणि स्टिचिंग पण दाखवली होती. तर स्टिचिंगच्या पण खूप साऱ्या टिप्स होत्या, त्या पण तुम्हाला मी लाईव्ह व्हिडिओमध्ये शिकवलेल्या आहे आणि या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे. तर बघा, आपण क्रॉसपट्टीचं माप टाकल्यानंतर कट करायच्या वेळेस व्यवस्थित कट करून घेते इथे. हे बघा, आता क्रॉसपट्टीचं माप टाकल्यानंतर आपण कटोरी पॉईंट काढणार आहे. तर इथे मी कटोरी 36 साईजसाठी 5.5 इंच घेणार आहे. जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, प्रत्येकाची शिवण्याची स्टिचिंग करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. कधी कधी 5.5ची पण कटोरी फिक्स बसते आणि 6ची पण बसते. तर इथं मी 5.5ची कटोरी घेतली. इथून तिरकं मी घेणार आहे 2.5 इंच. हे बघा, इथून तिरकं मी घेणार 2.5 इंच. आणखी मधोमध मी 5.5वर खून करणार आणि 5.5वर खून कुठून केली मी, हा जो एक्स्ट्रा शिलाईचा हुक बटन पट्टीचा एक्स्ट्रा कपडा आपण वाढवलेला आहे याला सोडून मी पुढे 5.5 इंच घेतलंय, हे लक्षात असू द्या. त्यानंतर तुम्हाला मोंड्यामध्ये इथून तिरकं तुम्हाला गळ्यातून तिरकं 2.5 इंच घ्यायचं आहे. हे बघा, ठीक आहे, इथून तिरकं तुम्हाला 2.5 इंच घ्या किंवा इथून 0.75 इंच किंवा 1 इंच पण घेऊ शकता, पण हे सोपं आहे. इथून तिरकं 2.5 इंच, मोंढ्यातून तिरकं 2.5 इंच आणि इथं तुमचं जे काही मार्जिन असेल 5.5 6 ज्या साईजचं असेल त्या पद्धतीने मापं टाकून घ्या, म्हणजे कटोरीचा आकार पण गोल येतो. आता बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात बघा, कटोरी उभी येते किंवा कटोरी चपटी येते, ती व्यवस्थित पफ येत नाही, फुगा येत नाही, तर त्यासाठी तुम्ही ही ट्रिक यूज करून बघा, कटोरी पण एकदम छान बसते. तर इथे बघा आता हे जे पॉईंट आलेले आहे त्याला मी आकार देऊन घेते आणि त्यानंतर आपण बघूया कटोरीला आकार कसा येतोय. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता कटोरीला किती छान आकार आलाय. सेम शिवून पण तुमची कटोरी सेम अशी आली पाहिजे, म्हणजे ती कटोरी एकदम छान बसते. तर आकार देण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे तुमची. या पद्धतीने कटिंग केली तर कटोरी जास्त उभी पण वाटणार नाही, चपटी पण वाटणार नाही आणि पफ पण एकदम छान येईल. आता या कटोरीमध्ये तुम्हाला मापं वाढवल्याच्या नंतर मी टक्स पण टाकून दाखवेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्या कटोरीचा टक्स किती छान येतो. तर हे बघा, आता समोरचं जे मेजरमेंट आहे ते पूर्ण कंप्लीट झालं आहे. यानंतर आता ह्या पॅटर्नची मी कटिंग करून घेते. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही पूर्ण पॅटर्न मी कट करून घेतले. तर इथे असं व्यवस्थित दाखवते. तर इथे बघा, मी दुसरा पेपर घेतला आहे आणि आपली ही जी कच्ची कटोरी आहे ती त्या पेपरवर व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि इथे आपल्याला आता यामध्ये मापं वाढवायची आहेत. तर मापं वाढवण्या अगोदर कटोरी जशी आहे तशी एकदा आखून घ्या, त्यानंतर मापं कुठे वाढवायची मी तुम्हाला दाखवते. आता बघा, कटोरी जशी आहे तशी मी आखून घेतली, बरोबर. त्यानंतर काय करायचं, आता मापं कुठे वाढवायची ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, आपण या बाजूला 1.25 इंच माप वाढवायचं आहे, बरोबर. तर 1.25 इंच माप वाढवताना ही जी लाईन आहे त्या दिशेला तुम्हाला हे माप वाढवायचं. तर इथे मी 1.25 इंचावर खून करते आणि तुम्ही याच पद्धतीने कुठल्याही साईजची कटोरी तुम्ही या पद्धतीने वाढवू शकता. तर इथे बघा, त्या साईडने आपण 1.25 इंच घेतलं, या साईडने पण तुम्हाला 1.25 इंच माप वाढवायचं. हे बघा, लाईन ड्रॉ करून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आपण हुक बटन पट्टीसाठी आधीच अर्धा इंच माप वाढवलेलं होतं, तर इथे मग आता आणखी माप वाढवायची गरज नाही आहे, तशी तिरकी लाईन इथे तुम्हाला आखून घ्यायची आहे, बरोबर. आता यानंतर काय करायचं, ही जी गळ्याची बाजू आहे इथे तुम्हाला 3 लाईन एवढं माप वाढवायचं आहे आणि त्यानंतर हे पॅटर्न यामध्ये गोल आकारात तुम्हाला ही कटोरी आकार देऊन जोडायची आहे. तर समजा असा तुम्हाला आकार देता आला तर ठीक, जर तुम्हाला असा आकार जमला नाही तर काय करायचं, ही जी आपली पहिली कटोरी असते ती या पद्धतीने ठेवून घ्या. हे बघा, जसं आपण इथे माप वाढवलं हे बघा, इथे माप वाढवलं त्या पॉईंटवर आणि ह्या पॉईंटवर मॅच होईल अशा पद्धतीने ठेवा आणि मग नंतर आकार देऊन घ्या. म्हणजे तुम्हाला आकार द्यायला पण सोपं जाईल. जसं तुमचा आकार होता कटोरीचा सेम तसाच आकार येईल. हे बघा, आणि त्यानंतर ही जी समोरची लाईन आहे ती व्यवस्थित जोडून घ्यायची आणि हे बघा, हा आपला व्यवस्थित परफेक्ट कटोरीचा आकार इथे तयार होतो. आता यानंतर काय करायचं, खालची बाजू जी आहे ती पूर्ण मोजून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने मोजा, किती माप येतं ते बघा. तर 9.5चं पूर्ण माप येतं आहे, ठीक आहे. तर याला मध्ये फोल्ड करायचं टेपला आणि त्याचा मध्य तुम्हाला इथे काढायचा आहे, ठीक आहे. इथं मध्य काढल्यानंतर तुम्हाला इथे 1.5 इंच माप वाढवायचं आहे. तर इथे बघा, एकदम बरोबर 1.5 इंच माप आलेलं आहे. तर इथे तुम्हाला 1.5 इंच मधोमध माप वाढवलं की नंतर या लाईन तिरक्या लाईन इथे जोडून घ्यायच्या. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. लाईव्ह क्लासमध्ये पण खूप छान छान ताईंच्या कमेंट यायच्या, सगळ्यांनी ब्लाऊज स्टिच करून बघितले, छान पण बसले. तर इथे बघा, हे बघा, आपली कटोरी पूर्ण वाढवून झालेली आहे आणि सेम या पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजची कटोरी वाढवू शकता, काहीही प्रॉब्लेम येत नाही. फक्त तुम्हाला टक्स पॉईंट किती घ्यायचा ते माहिती असणं आवश्यक आहे आणि प्रत्येक साईजला कुठली कटोरी टाकायची हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला प्रत्येक साईजचं मेजरमेंट हवं असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. तर इथे बघा, आता हे जे पॅटर्न आहे ते मी कट करून घेते. तर बघा, ही कटोरी मी पूर्ण वाढवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम गोल छान कटोरीचा आकार आलेला आहे. आता याचा टक्स किती घ्यायचा तो मी इथे तुम्हाला सांगते. म्हणजे तुम्हाला जर स्टिचिंग येत असेल तर तुम्ही सहज ही ब्लाऊज कटिंग करून स्टिच करू शकता. आपला स्टिचिंगचा पण व्हिडिओ येईल, अगोदर मी पेपर कटिंग तुम्हाला दाखवते आहे आणि या अगोदर पण मी लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला स्टिचिंग शिकवलेली आहे. जर तुम्ही ते क्लास बघितले नसेल तर स्पेशल प्लेलिस्ट मी बनवलेली आहे फ्री शिवण क्लासची, ती तुम्ही चेक करू शकता. तर इथे बघा, आता खालच्या बाजूने आपण घेणार 1.5 इंच बरोबर, आडवा जो टक्स आहे तो घेणार 1.5 इंच आणि उभा जो टक्स आहे तो मी इथे घेणार आहे 3 इंच. हे बघा, इथे 3 इंचावर खून करून घ्या आणि इथे एक लाईन आखून घ्या. इथे समजा तुम्हाला टीप घ्यायची आहे कपड्यावरती. आता हे बघा, तुम्हाला हे फोल्ड करून दाखवते, जसं आपण इथे टीप टाकली त्या पद्धतीने. आणि हे बघू शकता तुम्ही, आपली इथे कटोरी तयार आहे. हे बघा, परफेक्ट कटोरी आपली इथे येते. हे बघा, आतल्या बाजूने पण तुम्ही बघू शकता पफ पण छान येतो. आणि कटोरी तुम्ही अशी उभी ठेवून पण बघा, आता शिवल्यानंतर परत आपली अर्धा इंच इथे कट होईल, तर कटोरी कुठे उभी पण दिसत नाही. तुम्ही इथे बघू शकता कटोरी उभी पण दिसत नाही आणि कटोरी चपटी पण दिसत नाही. परफेक्ट तुमची कटोरी इथे बसेल. आता हे बघू शकता, इथे पण तुमचं अर्धा इंच शिवण्यात जाईल, चारही बाजूने तुमचं अर्धा इंच शिवण्यात जाणार आहे, कुठेही कपडा कमी जास्त या कटोरीमध्ये होणार नाही. तर हे बघा, सेम या पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट घेऊन कटिंग करायची आहे. आणि तुम्ही पफ पण बघू शकता किती सुंदर पफ इथे येतो. तर हे बघा, आणि आणखी एक गोष्ट इथे तुम्हाला सांगते. हे बघा, ही कटोरी अशी ठेवल्यानंतर इथे बघा शिवताना तुम्हाला वाटत असेल की अर्धा इंच पाऊण इंच जास्त झालेलं आहे, तर ही कटोरी अशीच यायला हवी, थोडंसं हे कपडा वाढवा यायला हवा. जेव्हा आपण शिवतो तेव्हा हा कपडा त्यामध्ये ॲडजस्ट होऊन जातो आणि तेव्हाच ह्या कटोरीला पफ क्रिएट होतो. तर तुम्हाला जर असं वाटलं की स्टिचिंगचा हा कपडा एक्स्ट्रा होतोय तर हे चुकीचं माप नाही, हे एकदम बरोबर माप बसतं. आणि हे मी शिवून पण दाखवलेलं आहे लाईव्ह क्लासमध्ये, सेम हीच कटिंग आणि स्टिचिंग पण मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ पण नंतर बघा. आणि बघा आता याचा व्हिडिओ पण स्टिचिंगचा लवकरच येईल. तर इथे बघा सेम असं पॅटर्न तुमचं येईल शिवल्यानंतर. हे बघा, ठीक आहे. आता क्रॉसपट्टीमध्ये किती वाढवायचं ते मी तुम्हाला इथे सांगते. आता हे जे माप आहे ते मी बाजूला ठेवून घेते. तर इथे बघा मी दुसरा पेपर घेतला आणि त्यावरती ही क्रॉसपट्टी आपण कट केली ती ठेवून घेतली आणि खालच्या बाजूने मी इथे 1 इंच क्रॉसपट्टीमध्ये माप वाढवलेलं आहे. तर 1 इंच का बरं वाढवलं बघा, शिवण्यात वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच शिवण्यात आपला कपडा जाईल, तर बरोबर एवढी क्रॉसपट्टी आपली उरेल. त्यासाठी मी इथे 1 इंच खालच्या बाजूने कपडा वाढवलेला आहे. बाकी वरती जसा शेप आहे तसा पूर्ण व्यवस्थित आखून घेणार, जशी क्रॉसपट्टी आपली आहे. तुम्ही योगपट्टी म्हणत असाल तर योगपट्टी किंवा क्रॉसपट्टी. तर हे बघा आता हे पॅटर्न मी काढून घेते. हे बघा आता आपली क्रॉसपट्टी तयार आहे. तर क्रॉसपट्टी आपण खालच्या बाजूने 1 इंचाने वाढवली. त्यानंतर हे पॅटर्न व्यवस्थित कट करून घ्यायचं. हे बघा तर आपली क्रॉसपट्टी ही रेडी आहे. आता यानंतर 34 साईजची बाही कशी काढायची ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा बाही कटिंग आपण 34 साईजची बाही कटिंग कशी करायची ते बघूया. तर बऱ्याच ताईंना उंची माहीत असते, फिटिंग माहीत असते, पण बाहीची घडी किती घ्यायची हे व्यवस्थित लक्षात येत नाही. तर तुम्ही ही ट्रिक प्रत्येक बाहीसाठी यूज करू शकता, जी मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर इथे बघा बाहीची पूर्ण उंची आहे 6 इंच आणि बाहीची पूर्ण उंची आहे 5 इंच आणि फिटिंग आहे 6 इंच. तर आपण फिटिंग आणि उंची टाकून घेऊया.
तर इथे बघा बाहीची पूर्ण उंची आहे 5 इंच बरोबर, त्यामध्ये एक्स्ट्रा शिलाई मार्जिन 6 इंच. आपण हे अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग करतोय, जर सिंपल ब्लाऊज असेल तर तुम्हाला 2 इंच खाली वाढवावं लागेल. तर इथे बघा 6 इंच मी करून घेतली. त्यानंतर आता फिटिंग बाहीची घडी किती कशी काढायची ते मी इथे तुम्हाला सांगते. ठीक आहे, तर काय करायचं, पाठीमागचा जो भाग आहे तो घ्यायचा बरोबर, आणि त्यानंतर तुम्ही इथे अर्धा इंच सोडून, ठीक आहे, अर्धा इंच सोडून हा पूर्ण जो मोंडा आहे तो तुम्हाला मोजून घ्यायचा आहे. हे बघा किती येतो आपला 7 इंच आणि प्लस त्यामध्ये 2 इंच आपण एक्स्ट्रा घेत असतो, तर 7 आणि 2 9 इंच तुमची बाहीची घडी येणार आहे. तर खूप सोपं आहे बाहीची घडी मोजणं. याच पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजची घडी टाकू शकता. तर इथे बघा 9 इंच आपली बाहीची घडी आली बरोबर 34 साईजसाठी. हे बघा तर 9 इंचावर मी इथे खून करून घेतली, तर आणखी इथे 9 इंचावर खून करून घेते. हे बघा त्यानंतर इथून आपण घ्यायचं, समोर जेवढी घेतली 6 इंच तेवढंच 6 इंचावर व्यवस्थित खून करायची, म्हणजे आपल्याला एक थोडक्यात इथे एक बॉक्स बनवायचा आहे बाही कटिंगसाठी. हे बघा आता 9ची आपण घडी टाकली बरोबर, मी इथे आखून दाखवते. 9ची आपण ही घडी टाकली आणि उंची जी आहे ती आपण घेतली 6 इंच, 5 होती शिवून तर 1 इंच प्लस केलं, तर सॉरी 1 इंच आपण प्लस केलं बरोबर, आपण 6 इंच इथे माप घेतलेलं आहे उंचीचं. आता बघा आपण समोरच्या बाजूने, ही बंद बाजू आहे या बाजूने आपण उंची टाकली आणि जी ओपन बाजू आहे त्या बाजूने आपल्याला 2.5 इंचाने बाही डाऊन करायची असते, म्हणजे समोरची कॅप हाईट घ्यायची असते. तर इथे मी 2.5 इंचाने डाऊन केली बाही बरोबर. तर तुम्हाला 6च्या आतमध्ये बाही असेल तर तुम्हाला 2.5 इंचाने डाऊन करायची, 6च्या पुढे माप असेल मोठं एल्बोपर्यंत फुल साईज 3 पीस तर 3/4 तर तुम्हाला 3च्या 3.5च्या पुढे माप घ्यायचं आहे. तर इथे बघा आता 2.5 इंचाने मी डाऊन केली. ठीक आहे, आता इथे 2 इंच आपण शिलाई मार्जिन अगोदर टाकून घेऊया. जेवढं आपण मुंड्याला कटोरीला सॉरी आपण छाती घेरला आणि कंबरला घेतलं तेवढाच तुम्हाला शिलाई मार्जिन इथे बाहीला पण घ्यायचा आहे. तर इथे बघा सगळ्यात अगोदर आपण 2 इंच ही टाकून घेतली. त्यानंतर काय करायचं, बाहीला आकार देण्यासाठी तुम्हाला इथे 1 इंच आणि इथे 2 इंचावर खूण करून घ्यायची, म्हणजे तुम्ही व्यवस्थित बाहीला इथे आकार देऊ शकता. तर आकार द्यायची खूप सोपी पद्धत आहे बघा, इथे 1-2 इंचावर खूण करा आणि त्यानंतर हा जो आकार आहे तो या पद्धतीने बाहीला शेप द्या. हे बघा खूप सोपी पद्धत आहे. ठीक आहे, आता वरच्या बाहीला शेप दिला, त्यानंतर तुम्हाला फिश कटचा आकार द्यायचा, म्हणजे इथे मासोळीचा आकार द्यायचा आहे. तर इकडून 2 इंच, इकडून 2 इंच आपण माप घेतलंय, त्याचा तुम्हाला इथे मध्य काढायचा आहे. तर पूर्ण माप अगोदर मोजून घ्या. ठीक आहे, इथे 5.5 इंच माप येतं बरोबर, तर त्याचा तुम्हाला इथे मध्य काढायचा आहे. बघा, मध्य काढला की मध्य काढल्यानंतर तुम्हाला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. ठीक आहे, 0.75 इंच पण घेऊ शकता मोठ्या साईजला, मी इथे अर्धा इंच घेतलं आणि त्यानंतर तुम्हाला या पद्धतीने मासोळीचा आकार द्यायचा. बघा, हे बघा, खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही कुठलीही बाही या पद्धतीने स्टिच करून बघा. इथपर्यंत तुमची बाही स्टिच झाली की इथून तुमची फिटिंग सुरू होते. आता इथं बघा, आपली बाहीची फिटिंग आहे 6 इंच आणि परत एकदा आपण 2 इंच हे शिलाई मार्जिन घेणार. हे बघा, आता पूर्ण बाहीची जी मार्किंग आहे ती कंप्लीट झालेली आहे. हे बघा, बाहीची पूर्ण मार्किंग जी आहे ती कंप्लीट झाली आहे आणि याच पद्धतीने तुम्ही कुठलीही बाही कटिंग करू शकता. आता ही बाही मी कट करून दाखवते. खूप सुंदर बाही बसते ही. तर इथे बघा, परफेक्ट आपली बाही कटिंग झालेली आहे आणि हा जो पीस निघतो तर हा बघा, हा बरोबर मासोळीच्या आकाराचा हा आपला पॉईंट निघतो, कपडा निघतो किंवा पेपर निघतो म्हणा. तर हे बघा, अशा पद्धतीने हा पॉईंट निघाला पाहिजे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि जो फिश कटचा आकार आहे, मासोळीचा आकार आहे, तो फक्त एकाच बाजूने तुम्हाला कट करायचा असतो, दोन्ही बाजूने कट करायचा नाही. हा जो पॅटर्न असतो तो समोरच्या बाजूने जोडला जातो आणि हा जो वरती पॅटर्न असतो, जो उंच असतो, तो तुम्हाला पाठीमागच्या बाजूने जोडायचा असतो. तर इथे बघा, मी बॅक साईड आणि ही फ्रंट साईड इथे लिहून देते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित जॉईन करताना समजेल. आता इथे बघा, पूर्ण आपल्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर इथे बघा, आता पूर्ण जे पेपर कटिंग आहे 36 साईजची कंप्लीट झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला काही शंका असल्यास, प्रश्न असल्यास विचारू शकता किंवा तुम्हाला आणखी कुठली ब्लाऊजची कटिंग बघायची असेल, प्रिन्सेस कटमध्ये असेल, फोर टक्समध्ये असेल किंवा कटोरी ब्लाऊजमध्ये असेल, कुठल्याही साईज 28 ते 50पर्यंत तुम्ही कुठल्याही साईजची कमेंट मला विचारू शकता, कमेंटद्वारे सांगू शकता की ताई आम्हाला ह्या पॅटर्नची कटिंग पाहिजे आहे किंवा हवी आहे, तर तो तुम्हाला व्हिडिओ येईल किंवा मग लाईव्ह व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग पण स्टिचिंग पण दोन्ही पण शिकवत असते. तर तुमच्या कमेंट्स आणि लाईक खूप महत्त्वाच्या असतात. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. त्यासोबतच चॅनलवरती आपला फ्री शिवण क्लास चालू आहे. जर तुम्हालाही क्लासला जॉईन करायचं असेल तर रोज 2 वाजता आपला लाईव्ह असतो, त्या लाईव्हला तुम्ही जॉईन करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.